खरातो एकची धर्म, खरातो एकची धर्मजगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे.
कोल्हापूरचे आमचे मित्र, गुरुमित्र.
खरा.
त्या दिवशी एक इंडस्ट्री सक्सेसफुली चालवताना अनेक महाराष्ट्र पातळीवरती, राज्य पातळीवरती जे अवॉर्ड घेतले, हजार हजार कामगार. ती सुतगिरणी चालू करून 2 वर्षापूर्वी रिटायरमेंट जेव्हा घेतली, त्यानंतर या भागात परत येणं झालं नाही. तेव्हा मॉब समोर आहे आपल्यासमोर, तेव्हा त्यांच्यासमोर मला कसं सादर व्हायचंय, कसं प्रेझेंट व्हायचंय, तेव्हा मला प्रेझेंट होण्यासाठी अशी व्यासपीठ उपलब्ध आहेत. जरूर सर्व विद्यार्थ्यांना सांगेन की या जरूर सगळ्यांनी या ठिकाणी आपली कला जी आहे, वक्तृत्व असेल, काव्यवाचन, या 2 दिवसात सादर करावी. स्पर्धा जगामध्ये काय चाललंय हे गद्यामधून सांगायचे ते वक्तृत्व स्पर्धा, आणि मनात काय चाललंय हे पद्यातून सांगायचे म्हणजे काव्यवाचन स्पर्धा.
कोल्हापुरातले करतायत. मुलांशी क्रिकेट खेळायचं असेल तर ते मुलांच्या मध्ये रमतात. असं व्यक्तिमत्व ज्यांनी भावना व्यक्त केल्या, खरोखर कौतुक आहे आपल्या दृष्टिकोनातून, एक प्रेरणा देणार आहे.
आणि सर, आपल्याला, आपल्या सर्व मॅनेजमेंटला मनापासून धन्यवाद देतो, सर्व प्राध्यापकांना मनापासून धन्यवाद देतो.